महाराष्ट्रात मान्सून पुन्हा एकदा पूर्ण ताकदीनं सक्रिय झाला आहे. राजधानी मुंबईसह चंद्रपूर, गडचिरोली आणि भंडारा जिल्ह्यांत गेल्या काही तासांपासून पावसाचा जोर कायम असून आता भारतीय हवामान खात्याने थेट सतर्कतेचा इशारा दिलाय. पुढील चोवीस तास राज्यासाठी अत्यंत महत्त्वाचे ठरणार आहेत. हवामान खात्याने अंदाज वर्तवला आहे की पावसाचं प्रमाण दोनशे चार मिमीपेक्षा अधिक जाऊ शकतं. त्यामुळे काही भागांमध्ये गंभीर हवामान परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता आहे. विशेष लक्षात घेण्याजोगी बाब म्हणजे पालघर, पुणे घाटमाथा तसेच विदर्भातील चंद्रपूर आणि गोंदिया या जिल्ह्यांना थेट रेड अलर्ट देण्यात आलाय. म्हणजेच अतिवृष्टीसह पूर, भूस्खलन आणि विजांचा धोका लक्षात घेता नागरिकांनी अत्यंत सावध राहण्याचं आवाहन करण्यात आलंय. याशिवाय मुंबई, ठाणे, रायगड, रत्नागिरीसह संपूर्ण कोकण आणि नाशिक, सातारा घाटमाथा तसेच मराठवाड्यातील जालना, परभणी, हिंगोली, नांदेड आणि विदर्भातील अमरावती, नागपूर, गडचिरोली, भंडारा, वर्धा या जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट देण्यात आलाय. या भागांमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता आहे. त्यातच वाऱ्याचा वेग चाळीस ते पन्नास किमी प्रतितास असल्याचं भाकीत हवामान विभागानं केलंय. तसंच विजांचा कडकडाटही या मुसळधार पावसासोबत होणार अशी शक्यता आहे. विदर्भातल्या पावसाची स्थिती विशेष लक्षवेधी ठरत आहे. पूर्व विदर्भातील सर्व जिल्ह्यांना अलर्ट देण्यात आलेला असून विशेषतः चंद्रपूर आणि गोंदिया येथे अत्यंत मुसळधार पाऊस आणि वादळी वारे यांची शक्यता पाहता रेड अलर्ट देण्यात आलाय. तर नागपूर, वर्धा, भंडारा, गडचिरोली आणि अमरावती येथे ऑरेंज अलर्ट आणि उर्वरित पश्चिम विदर्भात येलो अलर्ट जारी आहे. दरम्यान एक अत्यंत महत्त्वाची बाब, सव्वीस जुलै रोजी दुपारी एक वाजून वीस मिनिटांना मुंबईसह कोकण किनारपट्टीवर समुद्रात मोठी भरती होणार आहे. लाटांची उंची सुमारे चार पॉईंट सदुसष्ट मीटर असणार आहे. त्यामुळे समुद्रकिनारी जाणं टाळावं असा इशारा मुंबई महानगरपालिकेनं दिलाय. हवामान खातं आणि आपत्ती व्यवस्थापन विभागाने स्पष्ट सूचना दिल्या आहेत. पूरग्रस्त भागात प्रवास टाळा, छत्री किंवा रेनकोटशिवाय घराबाहेर पडू नका आणि पाणी साचलेल्या ठिकाणी जाणं टाळा. सर्वात महत्त्वाचं म्हणजे किनारपट्टीवरील रहिवाशांनी विशेष सतर्क राहणं गरजेचं आहे. पावसाचा जोर आणि संभाव्य धोके पाहता पुढील काही तास महाराष्ट्रासाठी निर्णायक ठरणार आहेत. प्रशासनाच्या सूचनांचं काटेकोरपणे पालन करा आणि ताज्या हवामान अपडेटसाठी भारतीय हवामान खात्याच्या संकेतस्थळाला भेट द्या.